नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 11 एप्रिल वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक 290, किमान दर 160, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पुणे आवक 2376, किमान दर 100, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 170 रुपये कॅरेट. अमरावती आवक 136, किमान दर 160, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. पनवेल आवक 680, किमान दर 500, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 550 रुपये कॅरेट. मुंबई आवक 1669, किमान दर 200, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. रत्नागिरी आवक 33, किमान दर 160, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. धन्यवाद.